नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील हवामानाची अपडेट. राज्यामध्ये नेमकं डिसेंबरपर्यंत हवामानाची अपडेट काय असणार आहे, संपूर्ण डिसेंबर त्यामध्ये राज्यामध्ये हवामान कशा प्रकारचं राहील, कोणत्या भागामध्ये हवामानाचा प्रभाव कशा प्रकारचा असेल आणि या हवामानाचा पिकांवर काय परिणाम होईल याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचमुळं हा व्हिडिओ तुम्हाला जो आहे शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी आहे ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज जो आहे तो सुद्धा या ठिकाणी बघणार आहे आणि हवामान खात्याने काय त्या ठिकाणी इशारा दिलेला आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जुडलेले राहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. राज्यामध्ये जे आहे 31 डिसेंबरपर्यंतची ही अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहे. हवामानाची अपडेट आहे. राज्यामध्ये जे आहे 31 डिसेंबरपर्यंत पावसाचा त्या ठिकाणी प्रभाव बघायला मिळणार नाही, मात्र थंडीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढणार आहे. अनेक भागांमध्ये खूप जोरदार त्या ठिकाणी थंडी, कडाक्याची थंडी त्या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळं हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे आहे. थंडीचा पारा हा त्या ठिकाणी खूप वाढेल. त्या ठिकाणी जे आहे धुक्याचं प्रमाणसुद्धा खूप जास्त असणार आहे काही भागांमध्ये आणि ही जी थंडी आहे ही संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी असेल. पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर जे आहे दक्षिण महाराष्ट्र, त्याच्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी सर्व भागांमध्ये या थंडीचा प्रभाव आपल्याला जाणवणार आहे. अनेक भागांमध्ये जे आहे तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घट होणार आहे आणि तो पारा जो आहे तो आपल्याला त्या ठिकाणी 7-8 डिग्री सेल्सिअसपर्यंतसुद्धा गेलेला त्या ठिकाणी दिसून येईल. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी, सर्व जनतेने ही नोंद घेणे अत्यंत त्या ठिकाणी गरजेचे आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज देत असताना सांगितलेले आहे की राज्यामध्ये थंडीचं प्रमाण या ठिकाणी वाढणार आहे. थंडी जी आहे ती कडाक्याची थंडी राज्यामध्ये पडेल आणि 31 डिसेंबरपर्यंत पावसाचा कुठलाच प्रभाव त्या ठिकाणी राज्यामध्ये बघायला मिळणार नाही. जानेवारीमध्ये काही भागांमध्ये पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल, मात्र तो अंदाज जो आहे तो पुढील याच्यामध्ये देण्यात येईल असे सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. मात्र डिसेंबरपुरता अंदाज बघता डिसेंबर 31पर्यंत कुठल्याच प्रकारच्या पावसाची शक्यता जी आहे ती राज्यामध्ये नसणार आहे असे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांच्या हवामान अंदाजामध्ये सांगितलेले आहे.
मात्र 31 डिसेंबरमध्ये जी ही कडाक्याची थंडी राज्यामध्ये असणार आहे याच्यामध्ये धुक्याचं प्रमाणसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर असणार आहे आणि या धुक्याचा परिणाम जो आहे तो आपल्या पिकांवर विपरीत असा होतो. पिकांवरती हरभऱ्याचं पीक असेल, गव्हाचं पीक असेल, त्याच्यावरती शेतकऱ्यांना तुम्हाला फवारणी घेणेसुद्धा गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला फवारणीसाठी कीटकनाशक व बुरशीनाशकाची फवारणी घेणे गरजेचे आहे, कारण अशा प्रकारच्या वातावरणामुळे, धुक्यामुळे आणि जास्तीच्या थंडीमुळे आपल्या पिकावरती बुरशीजन्य रोग येण्याचा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी धोका असतो. तसेच वेगवेगळ्या कीटकांचासुद्धा रसशोषक अळी झाली यांचासुद्धा परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या पिकांवरती वाढतो आणि या रोगांमुळे, या ज्या बुरशीजन्य रोग असतील किंवा अनेक कीटक असतील याच्यामुळे जे आहे आपल्या उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घट होऊ शकते. त्यामुळं तुम्हाला एक चांगल्या प्रतीची आपल्या फवारणी घेणेसुद्धा आपल्या पिकावरती गरजेचं असतं. त्याच्यामुळं त्यावरती जे आहे एक बुरशीनाशक कीटकनाशकाची फवारणी घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर आपल्या पिकावरती आपण बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची एक फवारणी आटपून घेणे अत्यंत गरजेचे आहे. ही थंडी जी आहे ही राज्यामध्ये 31 तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणावर असेल. त्यानंतर मात्र थंडीचा प्रभाव थोडा कमी झालेला बघायला मिळेल. मात्र थंडी ही कायम राहणार आहे, मात्र प्रभाव थोडा कमी असेल, तापमानामध्ये थोडी प्रमाणात वाढ झालेली असेल आणि 15 जानेवारीपासून परत एकदा मोठ्या प्रमाणावर थंडी, कडाक्याची थंडी पडण्यास त्या ठिकाणी सुरुवात होईल. पूर्ण थंडीचा जो प्रभाव आहे यावर्षी आपल्याला फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत राज्यामध्ये बघायला मिळणार आहे, याचंसुद्धा नोंद घेणे सर्वांनी गरजेचे आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये थंडीचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. राज्यामध्ये 31 डिसेंबरपर्यंत चा हा अंदाज जो आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला होता, त्यानुसार जे आहे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर थंडी पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हीच एक छोटीशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. यामध्ये हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला अंदाज जो आहे तो आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेणे गरजेचे आहे आणि आपल्या पिकांचे योग्य प्रकारे नियोजन करणेसुद्धा गरजेचे आहे, कारण थंडीचा विपरीत परिणाम जो आहे, धुक्याचा विपरीत परिणाम आपल्या पिकांवरती आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे योग्य ते नियोजन करा, योग्य ती फवारणी आपल्या पिकावरती घ्या, जेणेकरून तुमच्या उत्पन्नामध्ये तुम्हाला घट झालेली दिसून येणार नाही. तर हीच होती आपली 31 डिसेंबरपर्यंतची राज्यातील हवामानाची अपडेट. यामध्ये संपूर्ण भागातील आपण संपूर्ण राज्यातील हवामानाची अपडेट व्यवस्थितपणे जाणून घेतलेली आहे. यामध्ये आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांचा जो नवीन अंदाज आहे तो सुद्धा जाणून घेतलेला आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.